Hello, good morning. कसे आहात सगळे? छान आहात ना? मी पण मस्त आहे. मला आज वाटलं आयुष्यातली गुपितं, Secrets of life आपण म्हणतो, अगदी थोडक्यात तुम्हाला किंवा तुमच्याशी शेअर करावी, म्हणजे तुम्ही पण हे फॉलो कराल. बरेच लोक करतात पण मला वाटलं आज एकदा हे शेअर करूया. पहिली गोष्ट म्हणजे हेल्थ, आपलं आरोग्य. आपलं आरोग्य तंदुरुस्त राहणं, छान राहणं, आपण कायम हिंडतं फिरतं राहणं, हे आपले पर्सनॅलिटीचं एक उत्तम पाया आहे. नाही ते काही लोक केव्हाही बघा, आज ताप येतो, उद्या हात दुखतो, परवा पाय दुखतो आणि एक दिवस डोकं दुखते, पोटात दुखते, रोज रडगाणं कायम असते. कधी त्यांना विचारा "I am fit and fine", कधीच त्यांचे तोंडून येणार नाही. आपण असं वागायचं का? No, never. आपण म्हणायचं, हो, मी छान आहे, एकदम सुपर. मग पहिलं सिक्रेट काय आहे म्हणजे आपण गुड फूड हॅबिट्स डेव्हलप करायचे. मी परत परत सांगतीये तुम्हाला, गुड फूड हॅबिट्स म्हणजे काय? घरात बनवलेलं ताजं अन्न खायचं. अहो, तुम्ही नोटीस केले का, आपलं घरात जेवलेलं अन्न कधी बाधत नाहीये. कधी तुम्ही बाहेर जेवता, बाधू शकते कधी, पण घरातलं अन्न कधीच बाधत नाही कोणालाही. त्यामुळे घरात बनवलेलं शुद्ध अन्न खायचं, भरपूर व्हेजिटेबल्स खायचे, फळं ताजी खायची. आणि हे बघा, भाजी पण कशी असायला पाहिजे माहिती का? आपण ताट वाढतो, आपल्या ताटात पोळी भाकरी असते आणि भाजी असते. भाजीचं प्रमाण पोळी भाकरीपेक्षा जास्त पाहिजे, कळलं का? नाही ते कुठेतरी जरासा पोळीचं तुकड्याला असं लावलेगत करायचं, खायचं नाही. भाजी भरपूर खायची आणि पाणी तरी भरपूर प्यायचं. तुम्ही कुठे इकडे तिकडे जा या, कायम पाणी तुमचं तुमच्या बरोबर असायला पाहिजे. त्यामुळे भरपूर पाणी प्या.
कायम तुमची पाण्याची बाटली तुमच्या बरोबर असू द्या. कुठेही तुम्ही इकडे तिकडे बसलात तरी तेव्हा तुमचं पाण्याचं ग्लास कायम ठेवून घ्या. हे बघा, माझं पाण्याचा ग्लास पण इथे तयार आहे माझ्याबरोबर. हां, त्यामुळे कायम तुमच्याबरोबर पाणी पाहिजे. भरपूर पाणी प्या, नारळाचं पाणी प्या, ताक प्या, आंबील प्या, काही चालते. हां, आणि टाळायचं काय ते जंक फूड टाळा. जंक फूड शक्यतो टाळाच, खाऊच नका. बाहेर जेवायचा इलाज नसतो, कुठे आपण गावाला वगैरे जातो, बाहेर फिरायला जातो, तेव्हा इलाज नसतो, तेव्हा खावं लागते, तेव्हा खावा, नाही ते otherwise be particular about your food. आणि त्याच्याशिवाय रोजचं एक्सरसाइज, तर कुठलाही एक्सरसाइज असेल, तुम्ही योगा करत असाल ते योगा करा, किंवा तुम्ही काय म्हणते रनिंग करत असाल तर रनिंग करा, स्विमिंग करत असाल तर स्विमिंग करा. कुठलाही तुम्ही जे काही एक्सरसाइज करता तर एक्सरसाइज करा. ते बघा, पहिला फूड, दुसरं एक्सरसाइज, नंतर फॅमिली रिलेशनशिप्स. म्हणजे आपलं रिलेशन आपले घरचेंबरोबर, मुलं बाळं असतील, आईबरोबर असतील, ह्यांच्याशी अगदी सुंदर रिलेशनशिप ठेवा. आधी आपण प्रायोरिटी कशाला द्यायला पाहिजे? आपले फॅमिलीला द्यायला पाहिजे. का? आपली फॅमिली आपल्याला हॅपीनेस देतीये, आनंद देतीये, सपोर्ट करते. त्यामुळे ही फॅमिली आपली कायम छान हॅपीली त्यांच्याशी रिलेशन आपण ठेवायचं. आणि फॅमिली म्हणजे फक्त तुमच्या घरातलेच असं नाही आहे, तुमची इवन विस्तारलेली फॅमिली असेल. आता मला म्हणाला तर तुम्ही सगळे माझे सबस्क्रायबर्स, व्ह्यूवर्स, तुम्ही सगळे माझे फॅमिली मेंबर्स आहात. तुमचे कॉमेंट्स म्हणा, हे सगळे मला खूप एनर्जी देतात, मला खूप प्रेम देतात, मला खूप अफेक्शन देतात. त्यामुळे आपण आपले रिलेशन्स कायम आपले फॅमिलीबरोबर छान ठेवायचे. फॅमिली म्हणते म्हणजे मी फक्त आपली बायको मुलं एवढंच नव्हे, तुमचा मित्रपरिवार असेल. आता आपण असं ऑनलाईन भेटतो, त्यामुळे तुम्ही सगळे माझ्या अगदी जवळचे झालेला आहात.
माझी मुलंच म्हणेन मी. हां, त्यामुळे आपण सगळ्यांशी आपले संबंध छान ठेवायचे, म्हणजे कसं आपलं मन प्रसन्न राहते. आणि नेक्स्ट, कायम बिझी राहायचं, हे सिक्रेट ऑफ लाईफमधलं महत्त्वाचं आहे. बिझी राहायचं म्हणजे रिकामं नाही ते वेळ असला की काय होते माहिती काय, तिकडे जाऊन बसलं, त्याच्याशी गप्पा टप्पा, इकडे तुम्ही एक बोलता त्याला चार आणि कोणी लावते आणि अमुक अमुक तुमच्याबद्दल अमुक बोलत होती बघा असं सांगितलं जाते. त्यामुळे स्वतःला बिझी ठेवलं का नाही असले काही प्रॉब्लेम्स येत नाही. किंवा बिझी असलेले की आपण आपल्याला नको ते वाईट सवयी पण लागत नाही. नाही ते वेळ जात नाही म्हणून मित्रांबरोबर जायचं, मित्र म्हणतात अरे एक पेग घे बघ तरी कसं वाटते असं. त्यामुळे तुम्ही बिझी राहिलात का नाही कुठल्याही तुम्हाला वाईट सवयी पण लागत नाही. त्यामुळे कायम बिझी राहावा. आणि एक बिझी राहिलेल्याचा फायदा काय आहे माहिती आहे का? आपण बिझी नसलो की मी म्हटल्यासारखं तुम्ही बाजूला जाऊन बसता, गप्पा मारता, तिथे कोणी तुम्हाला सांगते अहो अमुक अमुक तुमच्याबद्दल अमुक बोलत होता, मग आल्यावर तुम्हाला खूप मनाला लागते, अमुक मला तमुक म्हणाला आहे. तो एकदा म्हणाला असेल, तुम्ही 10 वेळा 10 लोकांना सांगता त्यांना मला असं म्हणाला. त्यामुळे बिलकुल ह्या बिझी राहावा म्हणजे कोणाशी आणि कोणी काही म्हटलं तरी मनाला बिलकुल लावून घेऊ नका. देवानं आपल्याला 2 कान दिलेले आहेत, कशाला नको असलेले एका कानानं ऐकायचं, दुसऱ्या कानानं सोडून घ्यायचं. ह्याच्याशिवाय खूप महत्त्वाचं म्हणजे learn to live in the present. काही लोक नाही ते पूर्वीचा विचार करून हो आमचं असं होतं लहानपणी तसं होतं, काही चांगलं वाईट किंवा फ्युचर पुढे मी असं करणार तसं करणार, forget, start living in the present. तुम्ही लिव्हिंग इन the present चालू केलात का नाही, पूर्वी काय घडलं होतं, कोण तुम्हाला काय म्हटलं होतं, हे वेदनासुद्धा नाहीशा होतात बघा. हां, काही गोष्टी असतील, त्यामुळे तर सगळं आपले मनात येत नाही कुठेही. आणि एक खूप महत्त्वाचं म्हणजे चांगली झोप, हे पण सिक्रेट ऑफ लाईफ आहे.
रात्र झाली का नाही, लवकरात लवकर जेवा. जेवल्यावर 1-2 तासानं झोपी जावा. झोपायच्या आधी काय तुमचं मेडिटेशन करायचं, नामस्मरण करायचं, काय तर करा आणि शांत गाढ झोपी जावा. चांगली झोप सुद्धा आपले आरोग्याचं एक कारण आहे. त्यामुळे हे एवढे का नाही secrets of our life आहेत. आपण आनंदी राहायला, कायम आपण फ्रेश ताजं राहायला ह्या गोष्टी आपल्याला खूप मदत करतात. त्यामुळे आजपासून concentrate on your food, concentrate on your exercise आणि be busy, have a good sleep. एवढा केलात का नाही, बघा आपलं आयुष्य कसं नवीन बनून जाते. Have a good day.